सुन्न झालं अशा घटना म्हणजे महिलावरील अत्याचार. महिलावरील अत्याचार दिवसेंदिवस वाढत आहेत आणि कालच पश्चिम बंगाल, कोलकाता येथील डॉक्टर महिला, तिच्यावर झालेला अन्याय, अत्याचार हा सर्वांना माहीतच आहे. खरोखरच ती डॉक्टर, तिच्या डोळ्यामध्ये काय स्वप्न होते? आदल्या दिवशी रात्रीला तिच्या वडिलांशी बोलणं झालं, आई वडिलांशी. ती बोलली की तुम्ही औषध पाणी घ्या, जेवण करा, मी इथे सुरक्षित आहे. तर आई वडिलांना असं बोललेली मुलगी, सकाळी त्यांना कळतं की त्यांच्यापर्यंत चुकीचा मेसेज दिला जातो की तिने सुसाईड केलं. कसं शक्य आहे? आई वडिलांना माहीत होतं ना, की आई वडिलांना माहीत होतं रात्री आपली मुलगी काय बोलली, कशी बोलली आणि बोलण्यातून आई वडिलांना कळत असतं की तिला काही जर त्रास असेल तर तिच्या भावना पोहोचत असतात.
जाऊ द्या घरी. घरी नेऊन.
तर त्यांच्यापर्यंतही पोहोचल्या, त्यांनी विश्वास ठेवला नाही, आमची मुलगी सुसाईड करू शकत नाही. आणि जेव्हा तिचं PM झालं तेव्हा अतिशय हृदयद्रावक घटना समोर आली, तिच्यावर अत्याचार झालेल्याची. असे अन्याय अत्याचार दिवसेंदिवस वाढत आहे आणि त्यासाठी आता त्यावर सरकार तर काम करतच आहे. सरकार सुद्धा या घटनेने त्यांना सुद्धा, सरकारवर सुद्धा टीका होत आहे, त्यासाठी कार्य चालूच आहे. पण सुप्रीम कोर्टाने 1997ला तेव्हाच विशाखा समिती प्रत्येक शाळेवर, प्रत्येक कामाच्या ठिकाणी असायला पाहिजे असं सांगितलं होतं. विशाखा समिती म्हणजे काय? आताच Mirashe सरांनी त्यांच्या बोलण्यातून सांगितलं.
देते देते.
विशाखा समिती म्हणजे काय की जिथं जिथं काम करतात महिला, प्रत्येक शाळेमध्ये, कॉलेजमध्ये, कामाच्या ठिकाणी विशाखा समिती असायला पाहिजे. तर विशाखा समितीद्वारे गाईडलाईन सांगितलेली आहे. त्या गाईडलाईन काय आहे की प्रत्येक ठिकाणी त्या समितीमध्ये ॲडव्होकेट महिला असायला पाहिजे आणि दोन महिला असायला पाहिजे. त्याद्वारे जर समजा त्या शाळेत किंवा त्या ठिकाणी आपण जिथं काम करतो, नोकरी करतो, तिथं जर कुठला अन्याय अत्याचार होत असेल तर ताबडतोब त्या समितीला त्याच्या विरुद्ध ॲक्शन घेण्याचा अधिकार दिलेला आहे. तर ही विशाखा समिती कोणत्या केसमधून आलेली आहे? 1997ला भंवरी देवी, भंवरी देवी ही सामाजिक कार्यकर्त्या होत्या. भंवरी देवी, त्यांनी बालविवाह थांबवण्याचा प्रयत्न केला होता, तर त्यांच्यावर गँगरेप झाला होता. गँगरेप म्हणजे सामूहिक बलात्कार. तर त्या भंवरी देवीच्या गँगरेपपासून मग कोर्टाने समजा त्याला ॲक्विटल केलं, म्हणजे निर्दोष मुक्तता दिली होती त्या आरोपीला, तेव्हा महिलांनी संतापजनक ही जनहित याचिका सुप्रीम कोर्टात दाखल केली आणि तेव्हापासून सुप्रीम कोर्टानं ह्या विशाखा गाईडलाईन दिलेल्या आहेत.
जा.
कारण त्या महिलेवर अन्याय अत्याचार झालेला, परंतु 1997 पासून दिलेल्या गाईडलाईन आजही इम्प्लिमेंटेशन प्रत्येक ठिकाणी नाही. मला या ठिकाणी अभिमान वाटतो की तुमच्या शाळेमध्ये एवढ्या, म्हणजे आता एका वर्षापूर्वी या शाळेत काहीही अस्तित्व नसताना या शाळेमध्ये विशाखा समितीची स्थापना करण्यात आली. हे मला या ठिकाणी खूप आनंदाची गोष्ट आहे आणि गर्वाची गोष्ट आहे आणि तुमच्यासाठी हे सुरक्षिततेची गोष्ट आहे.
जाता.
आता मॅडमनी सांगितलं good touch bad touch.
वर बसता का? वर वर बस.
Good touch bad touch म्हणजे आता मी लहान मुलींना विचारू शकते की गुड टच बॅड टच म्हणजे तुम्हाला कळायला पाहिजे की आपल्याला कोणी हात लावला, हात लावला म्हणजे हात लावला तर आपल्याला आवडला नाही तो हात, आपल्याला राग आला म्हणजे आपल्या वेगळ्या ठिकाणी हात लावला किंवा आपल्या खांद्यावर हात ठेवला, आपल्याला ते जाणवतो की तो स्पर्श कसा होता.
एक इकडे. ताई, खुर्ची देतो इकडे. खुर्ची देतो.
आपल्याला राग येतो, आपल्याला संताप येतो, राग येतो, चीड येतो, तो स्पर्श म्हणजे बॅड टच. आणि असा जर बॅड टच झाला तर आपल्या आईला लगेच सांगायचं की मला याने असं असं हात लावलेला आहे, मला यांना असं असं छेडलेलं आहे. हेच नाही, हातच लावण्याचं नाही, तुम्हाला मोबाईलवर सुद्धा काही जर गोष्टी दाखवल्या जे तुम्हाला आवडत नाही, मोबाईलवर दाखवणं किंवा हातवारे करणं, हे महिलांना सुद्धा मी यासाठी सांगते की गुड टच बॅड टचमध्ये या गोष्टी कव्हर होतात की मोबाईलवर सुद्धा तुमच्या काही घाणेरडे मेसेज वगैरे येऊ शकतात किंवा मग काही चित्र येतात. त्यावेळेस आपण काय करायचं? त्यावेळेस आपण चूप बसायचं नाही. जर आपण चूप बसलं तर ह्या छोट्या छोट्या गोष्टीमधूनच मोठे गुन्हे घडत असतात. त्याच्यामुळे अगोदरच आपण त्याच्यावर ॲक्शन घ्यायला पाहिजे. आपण घाबरत असतो की बापरे आपल्या मुलीबद्दल, आता मॅडमनी सांगितलं की आपल्या घरात सुद्धा सुरक्षित नाहीत मुली, खरोखरच नाही आहेत. कारण आपण या गोष्टी बोलत नाही बाहेर. आपल्याला वाटते की आपली इज्जत जाईल, आपल्या मुलीचं नाव खराब होईल, लोक काय म्हणतील. पण खरोखरच जर आपण चूप बसलं तर या गोष्टी दिवसेंदिवस वाढत जातात आणि आपल्या मुलीला त्याचा परिणाम भोगावा लागेल. तर आपण आई आहोत, आपण वेळेवरच ॲक्शन घ्यायला पाहिजे, वेळेवरच बोलायला पाहिजे, वेळेवर चूप बसायचं नाही. आपल्या घरी जरी असा प्रकार झाला तर लगेच ते उघडकीस आणायला पाहिजे. आणि आता एवढे कायदे आहेत ना, आता प्रत्येक ठिकाणी कायदे आहेत. तुम्ही आता तुम्हाला वाटेल की काय करायचं बाबा असं झालं तर, असं झालं तर प्रत्येक आता जिथं आपली मुलगी शाळेत आहे तिथं विशाखा समिती आहे, तिथं तुम्ही कंप्लेंट करू शकता किंवा मग जवळच्या आपल्या पोलीस स्टेशनला करू शकता. तेही नाही झालं तर महिला संरक्षण अधिकारी असते प्रत्येक तालुक्याला, महिला संरक्षण अधिकाऱ्याकडे तुम्ही जाऊ शकता. असं नाही की आणि तुम्हाला वाटते की कोर्टात जाणं म्हणजे पैसा वेस्ट होते, पैसा खर्च लागते, इज्जत जाते, असा जर विचार कराल तर अन्याय आपल्यावर जर होत असेल तर अन्यायाविरुद्ध आपल्याला आवाज उठवावी लागेल की नाही? अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा गुन्हेगार असतो, बरोबर? त्यामुळे आपण अन्याय सहन करायला नाही पाहिजे, आपण त्याविरुद्ध ॲक्शन घ्यायला पाहिजे. आता मुलांच्या बाबतीत झालं तर IPCनं जे गुन्हे कव्हर केले होते त्याच्यामध्ये 18 वर्षावरील मुलांचे, मुलींचे समजा त्यांच्यावर अत्याचार झाला तर ते गुन्हे कव्हर होते, पण मुलांसाठी स्पेशल ॲक्ट नव्हता. त्यामुळे हे पोक्सो ॲक्ट 2012 साली मुलांच्या प्रोटेक्शनसाठी आलेला आहे. तर स्पेशल मुलांच्या प्रोटेक्शनसाठी का बरं आलेला आहे? कारण आता दिवसेंदिवस लहान मुलांवरील अत्याचार, हे अन्याय अत्याचार घटना दिवसेंदिवस वाढत आहे. तर असं ज्युडिशरीला वाटलं की स्पेशल मुलांसाठीच असायला पाहिजे आणि त्याची स्पीडी ट्रायल चालायला पाहिजे, लवकरात लवकर न्याय मिळायला पाहिजे. तर तुम्हाला वाटत असेल मुलींवर अत्याचार होतो, आताच मॅडमने सांगितलं की मुलांवरही अत्याचार होतो, तर त्याचं एक उदाहरण गुरुग्राम येथील रेयॉन या इंग्लिश मीडियम शाळेचं आहे. मी तुम्हाला इथे सांगते, त्या शाळेत तो मुलगा चौथ्या वर्गाचा मुलगा होता, त्याच्यावर हा लैंगिक अत्याचार झाला होता. तर त्या शाळेमध्ये तो दररोज त्या बसमध्ये जात होता, येत होता. आईवडिलांनी त्या बसमध्ये सोडलेलं होतं त्याला. तर त्या बस ड्रायव्हरनी शाळेमध्ये बाथरूममध्ये नेऊन त्याच्यावर अत्याचार केला. तर मुलांवर सुद्धा